नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजचा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की बऱ्याच वर्षापासून मराठा समाज बांधव हा आरक्षणासाठी लढा देत आहे आणि त्यांच्या या लढ्याला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी अनेक वेळेस आमरण उपोषण त्या ठिकाणी केलेले आहे. तर मागच्या वेळेस अंतरवाली सराटी येथे ते उपोषणाला बसले असता तर त्यांच्या उपोषणाची महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि त्यांच्या उपोषणास्थळी अनेक राजकीय पुढारी, अनेक महाराष्ट्रातील तमाम जनता त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेली आणि मीही त्या ठिकाणी गेलो. पण मला त्यांच्या उपोषणास्थळी त्या ठिकाणी एक खंत जाणवली होती की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा होता, पण जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची प्रतिमा त्या आंतरवली सराटीमध्ये उपोषणस्थळी नव्हती. तर ही ख ही बाब माझ्या लक्षात आली असता तर मी चिंचोली लिंबाजी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेऊन आंतरवली सराटी सराटी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्यांच्या उपोषणस्थळी भेट दिली होती आणि सांगितले होते की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्यात यावी. त्यानंतर आता मुंबईला जरांगे पाटील यांचं पुन्हा मराठा आरक्षणासाठी आंदोलन उपोषण मोर्चा होत आहे आणि या उपोषण मोर्चाला जात असताना अनेक आंबेडकर अनुयायांनी त्यांना त्या ठिकाणी भेट दिली, त्यांच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवला. जर जरांगे पाटील यांच्यावर कोणी राजकीय पुढारी टीका करत असेल तर त्या ठिकाणी आमचे दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार त्यांच्यावर तुटून पडतात. कोण आरे केले तर कारे या ठिकाणी जरांगे पाटलाच्या विषयी जर कोण अपशब्द बोलला तर त्या ठिकाणी दीपक केदार त्या राजकीय पुढाऱ्यावर तुडू तुटून पडतात. तो लहान आहे का मोठा आहे याची जाण न ठेवता एक जरांगे पाटील यांच्या पाठीशी आमचे दीपक भाई केदार असो, राजरत्न आंबेडकर असो, कायमस्वरूपी जरांगे पाटील यांच्या संपर्कात व यांच्या पाठीशी व अनेक आंबेडकर अनुयायी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत असताना आज मुंबईला चालू असलेलं त्यांचं आंदोलन उपोषण, तर त्या उपोषण स्थळी मला त्या ठिकाणी पुन्हा एक खंत जाणवली की त्या ठिकाणी उपोषणच्या स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे व गणपती बाप्पा यांची मूर्ती आहे, पण ज्या भारतीय घटनेच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे त्या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी दिसून येत नाही. तर ही फार खंत मला या ठिकाणी वाटते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं अतूट नातं आहे आणि अतूट नातं जपण्याचं काम आंबेडकर अनुयायी या ठिकाणी करत असतात. पण मला वाटतं मराठा समाजाचं मराठा समाजाचं च्या आंदोलनासाठी आमचं हे एकतर्फी प्रेम या ठिकाणी दिसून येत आहे. मला वाटतं कुठेतरी या जरांगे पाटील किंवा इतर लोक या गुणरत्न सदावर्तेची नाराजगी एक आंबेडकर अनुयायामध्ये या ठिकाणी पाहत आहे, कारण त्यांच्या प्रत्येक आंदोलनात त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी दिसून येत नाही. कारण हा पूर्ण देश भारतीय घटनेनुसार चालतो आणि या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तर त्या ठिकाणी जरी ते आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलं, पण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा नाहीये, म्हणून ते आंदोलन कुठेतरी फिकं दिसून येत आहे. मला माहिती आहे, मॅन पॉवर जास्त असल्यामुळे आरक्षण भेटेल किंवा नाही भेटेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मान ठेवून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा जरांगे पाटील यांनी ठेवायलाच पाहिजे होती, पण त्या ठिकाणी आंबेडकर यांची प्रतिमा दिसून येत नाही. तर हे कुठेतरी आंबेडकर अनुयायाचं मराठा समाजाविषयी एकतर्फे प्रेम दिसून येत आहे. धन्यवाद.